नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्राध्यापक Sanjay Tupe. माझ्या कवितेचं नाव आहे जीवनाचं सूक्ष्म अध्यापन. प्रेम प्रेम म्हणजे काय असतं? एकामेकांचं ॲट्रॅक्शन असतं, एकामेकांचं ॲट्रॅक्शन असतं. पटलं तर जमून घ्या हो जुबाळा जो जो रे जो, नाहीतर ते सोडून द्या हो जुबाळा जो जो रे जो, नाहीतर ते सोडून द्या हो जुबाळा जो जो रे जो. प्रेम करता करता हा आहारी गेला, तिच्यासाठी कसा दिवाना झाला, तिच्यासाठी कसा दिवाना झाला. असा कसा रे घोटाळा केला जुबाळा जो जो रे जो, असा कसा रे घोटाळा केला जुबाळा जो जो रे जो. हुशार आहे महिला मंडळ, जागेसाठी नेहमी करता गोंधळ, जागेसाठी नेहमी करता गोंधळ. तुमचा हा कोणी आदर्श घ्यावा जुबाळा जो जो रे जो, आधी तो तुम्ही सर्वांना द्यावा जुबाळा जो जो रे जो. तुम्ही मुलांनो ऐका संदेश, तुम्ही मुलांनो ऐका संदेश, Sanjay Tupe देतो तुम्हाला उपदेश, Sanjay Tupe देतो तुम्हाला उपदेश. मार्गदर्शन त्याचं घ्या हो जुबाळा जो जो रे जो, मार्गदर्शन त्याचं घ्या हो जुबाळा जो जो रे जो. जीवनाचं ध्येय आत्ताच ठरवा, जीवनाचं ध्येय आत्ताच ठरवा, त्याचं आधी तुम्ही टाचन काढा, त्याचं आधी तुम्ही टाचन काढा. मग नोकरीची प्रस्तावना करा जुबाळा जो जो रे जो, मग नोकरीची प्रस्तावना करा जुबाळा जो जो रे जो. लग्नानंतर हेतू कथन, लग्नानंतर हेतू कथन, बघा कसा होईल चेतक बदल, बघा कसा होईल चेतक बदल. प्रश्न कौशल्य होईल दूर जुबाळा जो जो रे जो, विषय प्रतिपादन होईल दूर जुबाळा जो जो रे जो. मोठे हो लोक सांगून जाती, मोठे हो लोक सांगून जाती, वेळ गेल्यावर आठवण येती, वेळ गेल्यावर आठवण येती. तुम्हीच करा मूल्यमापन जुबाळा जो जो रे जो, तुम्हीच करा मूल्यमापन जुबाळा जो जो रे जो. धन्यवाद.